नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे fish fry. हे मच्छी कसे साफ करायचे ह्याचीसुद्धा मी आज तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आणि हे मच्छी खूप चविष्ट लागतं, अगदी कमी वेळामध्ये बनवून तयार होतं. आता हे मच्छी जे आहे ते खाजरीचं मच्छी आहे. आमच्याकडे ह्याला खाजरीचं मच्छी म्हणतात. हे बघा, हा असा मासा असतो आणि ह्याचे हे मोठा मासा असतो आणि ह्याचे वे असे छोटे छोटे काप करून ते विकले जातात. हे बघा, असे ह्याला मोठी खवळं असतात आणि ह्याचे असे वेगवेगळे भाग केले जातात. हा मच्छीचा जो मधला काटा असतो तो आहे, त्याचासुद्धा रस्सा केला जातो, तो खूप चविष्ट लागतो. मी याआधीसुद्धा घोळ माशाचा रस्सा कसा करायचा तो दाखवला होता, ती रेसिपी तुम्ही बघू शकता. आणि आता मच्छी आपण ही साफ करून घेणार आहोत. तर ही मच्छी साफ करणं अगदी सोपं आहे. ह्याच्या पाठीवरची जी खवळं असतात ती खूप मोठी मोठी असतात आणि तुम्ही तुम्ही ती जर उलट साईडने खेचली तर ती सहज निघतात. हे बघा, अशा प्रकारे. जर तुमच्याकडे तुम्हाला जर असं जमत नसेल तर सुरीने देखील तुम्ही काढू शकता किंवा विळीच्या साहाय्याने काढू शकता. हे बघा, मी विळीवरती साफ करून घेत आहे. अशी उलट साईडने खेचली की ती छान अशी निघाली जातात आणि नंतर आपण त्याचे पीस पाडून घेणार आहोत. मच्छी साफ करून झाली की त्याचे पीस पाडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ती स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. ह्या मच्छीचा रस्सा आणि तळलेले हे दोन्ही प्रकार खूप छान लागतात. आज आपण तळलेला प्रकार बघणार आहोत. मच्छीच्या कालवणाची रेसिपीसुद्धा मी शेअर केली आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि तुमच्याकडे ह्या मच्छीला काय बोललं जातं ते देखील मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर आपण मसाला बनवून घेऊया.
तळण्यासाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इकडे एक हे वाटण बनवून घेतलं आहे. आलं, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं. ह्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि कांदा घेतला आहे. हे वाटण कसं करायचं ते तुम्हाला हवं असेल तर माझ्या रस जो आपण कालवणाची रेसिपी बनवली आहे त्या ती डिस्क्रिप्शनमध्ये येईल, तिकडे ह्या वाटणाची रेसिपी आहे. आता हे सर्व वाटण आपण ह्यामध्ये घेऊया. वाटण जेवढं जास्त असेल ना तेवढे फ्राय केलेलं मच्छी खूप छान बनतं. चला आता हे वाटण आपण घेतलं आहे, ह्यामध्ये आपण बेसिक मसाले टाकून घेणार आहोत. ते म्हणजे मीठ चवीनुसार, त्यानंतर हळद पावडर आणि आपला घरातला मिक्स जो हिर लाल मसाला असतो तो. बेसिक एवढेच मसाले आपण इथे वापरणार आहोत, वेगळे कुठलेच मसाले नाही घेणार आहोत. आणि ह्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे चिंचेचा कोळ आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व मसाला जो आहे तो एकजीव करून घ्यायचा आहे. चिंचेच्या कोळऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा कोकम आगळ देखील वापरू शकता. हे बघा, आता आपला हा मसाला बनवून तयार आहे. आता आपण जे मच्छी साफ करून घेतलं आहे ते ह्यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मच्छी मिक्स करून घेऊया.
हे मिक्स केलेलं मच्छी अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण तवा फ्राय करून घेऊया. एक नॉनस्टिक पॅन आपण गरम करून घेत आहोत, त्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि आपण हे जे मॅरिनेट करून मग अशी मच्छी ठेवलं होतं ते मच्छी यावरती आपण सोडून घेऊया.
मच्छी तळताना गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवायची.
छान दोन्ही साईडून उलटून पालटून फ्राय करून घ्यायचं आहे मच्छी, की आपलं मच्छी खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम भाताबरोबर सर्व करा. खूप छान आणि चविष्ट असं हे मच्छी लागतं, नक्की ट्राय करून बघा.
चला तर प्लेटिंग करून घेऊया. खूप छान आणि चमचमीत चविष्ट गरमागरम असं हे मच्छी फ्राय करून झालं आहे. आपण तवा फ्राय केला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की करून बघा. पावसाळ्याचे दिवस, त्यामध्ये गरमागरम वाफाळलेला भात, आंबट तिखट मच्छीचा रस्सा आणि तळलेलं मच्छी एकदम अप्रतिम असा बेत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हे मच्छी स्टार्टर म्हणून सुद्धा सर्व करू शकता. खूप झटपट आणि पटकन होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.